कितीही नायलॉन माझा वापरला तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नसून आमच्या यवला मतदारसंघात असं म्हणत भुजबळांनी विरोधकांना टोला लगावला आज मंत्री छगन भुजबळ येवला दौऱ्यावर आले असता बोलत होते कोणी नायलॉन वापरा ज्याची बंदी आहे तरी लोक काही त्याचा वापर करतात असा टोला भुजबळांनी आपल्या येवल्यातील विरोधकांना लगावला येवल्यात अनेक वेळा पतंग उडवायला आलो आहे पतंग उडवला आहे अनेकांचे पतंग कापले आहेत यापुढे येत राहणार असून अनेकांचे पतंग कसे कापायचे त्याचं ट्रेनिंग घेतलं असल्याचं सांगत भुजबळांनी उत्तर देत पिस्टल आणले कोठून त्यांना कसे गृहमंत्री मुख्यमंत्री यांनी चौकशी करावी अशी मागणी केली यावर विचारलं असता प्रतिष्ठित वर्तमानपत्रांनी ही बातमी केली त्यांनी शोध पत्रकारिता करत ही बातमी दिली त्यामुळे मी जे बोललो त्याचा इन्कार कोणी केलेला नाही जे लोक पकडले गेले त्यामुळे काहींच्या जीवाची तगमग होऊन सोडा त्यांना त्यामुळं जर पिस्तूल आलेले दिसेल तर त्याची चौकशी व्हावी असं भुजबळांनी प्रत्युत्तर दिलं जास्तच पतंग आकाशात ओढताना असं आहे ना की त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही कारण येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय एवला लालजवळ लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा मांज्यानंतर नायलॉन पण बंदी आहे सर नाही ते राजकारणाचा विचार करतो राज ज्याची <laughs> बंदी आहे सुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारण हे करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच तर काय करायला अनेक वेळा आलेलो आहेत दिसलेले आहेत पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार राहणारे अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे आ, काम करणार आहे प्रतिश्ट, पत्र खेळायला जाणार आहे मी सर या जास्त स्टेटमेंट केलेली त्याबद्दल वर्तमानपत्राने छापलेलं आहे प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या नाही सांगितलं की वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्रं जे आहेत त्यांची जबाबदारी आहेत ते काही अशा रीतीने वाटत या खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एखाद्या एस पीने किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते ले ले जी सोड़ा देना। सोड़ा देना। सोड़ा। ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाचे फार मोठे तगमग झाले हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तूल कशासाठी आलेले आहेत आणि ते बेकायदा जर आले असेल त्याच्यात किंमत सुद्धा लिहिले पाच <tis> हजार रुपये काहीतरी त्या वर्तावर पत्रा प्रत्येक पाच हजार रुपयाला मिळते आहे तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहार आहेत त्यांच्या शोध पत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एस करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो ती मागणी ती तुम्ही करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी देतो आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात जाने जाने ते सगळं काही चव्हाट्यावर बोलत नसू जे काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतो आहे जेणेकरून ज्यांनी ते आणले असतील त्याला कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करता आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळं काही आहे